नीट यूजी परीक्षेत झालेल्या कथित गैरप्रकाराचा तपास केंद्र सरकारनं सीबीआयकडे सोपवला. या प्रकरणी आतापर्यंत सहा जणांना अटक. एन टी एचे महासंचालक पदमुक्त. आज नियोजित वैद्यकीय पदव्युत्तर म्हणजेच नीट पीजी प्रवेश परीक्षा केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं पुढे ढकलली. नवीन तारीख लवकरच जाहीर केली जाणार. तर नीट यूजीची फेरपरीक्षा आज. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन उद्यापासून नवी दिल्लीत. लोकसभा अध्यक्षांची निवड येत्या सव्वीस तारखेला होणार. देशात पूरनियंत्रणासाठी केलेल्या तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय बैठक सुरू. पुनर्वापर करता येणारं पुष्पक हे प्रक्षेपक यान निर्धारित ठिकाणी उतरवत या यानाची तिसरी आणि अंतिम चाचणी यशस्वी. जम्मू काश्मीरमधील उरी इथं आज झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाकडून एक दहशतवादी ठार, दोन दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. सरोगसीद्वारे मुलाला जन्म देणाऱ्या आईसाठी आणि त्या मुलांच्या पालकांसाठी मोठा निर्णय. केंद्र सरकारी कर्मचारी असलेल्या सरोगेट मातेला एकशे ऐंशी दिवसांची दिवसांची प्रसूती रजा मिळणार. नाशिकच्या काळाराम मंदिराच्या आसपास राहणाऱ्या लोकांमध्ये धमकी देणारं पत्र प्रसारित करणाऱ्या व्यक्तीला अटक. नाशिक पोलिसांचा तपास सुरू. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. आगामी विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला आठ ते नऊ जागा मिळाव्यात यासाठी भाजपा नेतृत्वाशी चर्चा करणार, रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये अनपेक्षित निकाल. अफगाणिस्तानचा ऑस्ट्रेलियावर एकवीस धावांनी विजय. नमस्कार, दुपारी एकच्या बातमीपत्रात मी.